नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lokseva Academy सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. मी Appa Hatnure. आज आपण अर्थव्यवस्था जे काय आपल्या <clears throat> combine गट ब दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या पेपरमध्ये पंधरा प्रश्न आलेले आहेत. जवळपास बारा तेरा प्रश्न जे आहेत ती काय रे बारा प्रश्न तर ॲज it is आहेत. बारा प्रश्न यापैकी जे आहेत या काय रे नोट्स आणि combine बुक म्हणजे बघा याचा अर्थ तुम्हाला लॉजिकली गेलात तर काय रे तेरा चौदा पर्यंत प्रश्न बरोबर आले असते. एक दोन प्रश्न तर काय रे त्या आहे त्या या, यामधल्या असणाऱ्या इन्फॉर्मेशनच्या आधारे तुम्ही काय करू शकता, लॉजिकली त्या उत्तरापर्यंत पोहोचू शकता. एखादा क्वेश्चन सोडलात ते काय रे तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पावरला तर बाकी सगळे प्रश्न काय रे जवळपास तुम्ही याच्या आधारे टॅकल करू शकता. बारा तर ॲज it is आहेत, त्यामध्ये कुठलंही तुम्हाला डोकं लावायची गरज नाही. आलं लक्षात? तर बघा, तर मित्रांनो म्हणजे मला हे सांगायचं काय की जेवढं आपण काय सोर्सेस कमी ठेवू आणि रिव्हिजन जास्तीत जास्त करू त्याचा फायदा नक्की होतो. आता ही जी नवीन जी काय मी नोट्स तुम्हाला मार्केटमध्ये उपलब्ध करून दिली आहे पाचवी एडिशन, इतकी सुंदर आहे मित्रांनो. याच्यामध्ये किती करे जे विद्यार्थी वाचले त्यांना माहिती आहे की अनेक गोष्टींचं कलेक्शन करून अनेक करे नवीन जे काय घडामोडी यामध्ये ॲड करून तुम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे. combine बुक आणि एवढं जर केलात तर कुठलीही परीक्षा असो, ते राज्यसेवा पूर्व असो किंवा combine पूर्व असो किंवा combine गट ब गट क पूर्व असो किंवा मुख्य परीक्षा असो, कुठल्याही म्हणजे मुद्दा मी काय सांगतो रे प्रश्न आणि संदर्भ, कारण कुठलाही वर्ष काढून बघा आपल्या नोट्स आणि combine बुक मिनिमम दहा प्रश्न असतात. किती हार्ड पेपर असो काही असो, मग का रे जर पेपर खूप टफ असेल तर बाहेर कुठलाही का रे आता हे जे दोन प्रश्न बाहेरचे आलेले आहेत, दोन किंवा तीन प्रश्न पकडा, तर ते प्रश्न कुठेही नाहीत, कोणत्याही पुस्तकात दाखवा मला. मग का रे कशाला वाचता एवढं सगळं? म्हणजे मला म्हणायचं आहे की लिमिटेड सोर्स जे काय मी तुम्हाला लिमिटेड उपलब्ध करून दिलंय त्याला रिव्हिजन मॅक्सिमम करणार आहे, आउट ऑफ आउटपुट शंभर टक्के मिळतो. ओके, आता बघा जसं काय काही काही एखादा सब्जेक्ट खूप हार्ड विचारतात, एखाद्या वेळेस इकॉनॉमिक्स खूप हार्ड विचारला, जसं राज्यसेवा पूर्वला खूप हार्ड विचारला होता इकॉनॉमिक्स, त्यामुळे बऱ्यापैकी हार्ड विचारल्यामुळे तिथं पोरांना सहा सात मार्क आहे जास्तीत जास्त. आलं का लक्षात? आता combine गट बोला, करंटचा पेपर बघा, करंटला किती हार्ड विचारलं रे, जास्तीत जास्त कोणाला पाच आहेत, कोणाला चार आहेत, कोणाला दोन आहेत, कोणाला तीन पण आहेत, जास्तीत जास्त सहा सात मार्क आहेत. पण करंट काही वाचलेला पोरगा का रे त्याला काय मिळालं रे, तिथं निराशाच मिळालेली आहे. तर तुम्ही करंट घेतलात काय झालं मग? अरे सगळ्याचीच निराशा झालेली आहे त्या ठिकाणी. एखादा पेपर, एखादा टॉपिक, एखादा विषय हार्ड येतो, त्यामुळे तिथं काय विषय घ्यायचा नाही. मग प्रत्येकच विषयामध्ये जर आले तर मग काय रे शंभर पैकी ऐंशी ब्याऐंशी, मग काय रे सत्तर मार्काला मेरिट वगैरे लागला असतं, असं नाही होत ना, बरोबर ना? <clears throat> तर बघा आपण का रे combine मधलं अर्थव्यवस्था, त्यावर आलेले पंधरा प्रश्न आणि त्याची काय रे संदर्भ जे काय आहे ते आपण बघूया की आपला कुठल्या संदर्भातून आलेले आहेत. बघा दरवर्षी प्रश्न येतात, मी जनरली हे टाकत नव्हतो, बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला सांगितलं की सर तुम्ही टाकत जा की जेणेकरून आम्हाला कळेल की खरंच हे किती काय रे याच्यावर किती ट्रस्ट ठेवायचं. ओके, तर बघूया चला पहिला प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते विधान औद्योगिक कामगारांसाठी ग्राहक निर्देशांक म्हणजे काय रे <clears throat> सीपीआय इंडस्ट्रियल वर्कर याबद्दल आहे. बघा काय विचारलेलं आहे, यापैकी कोणतं रे ग्राहक खरे आहे विचारलेलं आहे, खरं कोणतं आहे ते विचारलेलं आहे आपल्याला या ठिकाणी बघूया.
बघा काय खरं आहे असं विचारलेलं आहे, बघू चला. तर हे भारतातील सर्व कामगारांना लागू होते, मग त्याचे कार्यक्षेत्र कोणतेही असो, हे चुकीचं आहे. केवळ केवळ म्हणलं की गेलं किमान वेतन निश्चित करण्यासाठी, ठीक आहे, चुकीचं आहे. हे वस्तू आणि सेवाच्या एका निश्चित बास्केटवर आधारित आहे, निर्देशांक आहे तो बदलत असतो. औद्योगिक कामगारांना वाजवी वेतन मिळून त्यांचं जीवनमान चांगलं राख राखण्यास मदत करते, हे बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ काय, फक्त क बरोबर पाहिजे या ठिकाणी. ओके, सॉरी ड, हे ड आहे बरोबर, फक्त ड बरोबर पाहिजे या ठिकाणी. ओके, ड बरोबर पाहिजे. बघा दिले बघा. ओके, अरे <clears throat> दृष्ट्या विकसित सत्तर केंद्रासाठी गणना केलं ते सर्वच आहे का रे? नाही. त्यानंतर करे उपयोग कर उपयोग सरकारी व खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता ठरवण्यासाठी, सरकारी व खाजगी, इथं काय म्हणलं रे बघा, कार्यक्षेत्र कोणती असो असं काय आहे का? नाही. मग त्यानंतर काय रे बघा, तर याचा <clears throat> कशासाठी वापर केला तो महागाई भत्ता ठरवण्यासाठी. आणि याचा आधारे काय केला ते जनरली याच्यातून अर्थ काय कराल तुम्ही, किंवा <clears throat> त्याचा अर्थ काय निघतो, त्याचं जीवनमान चांगलं राखण्यासाठी. जनरल इंडस्ट्रियल वर्करसाठी कासाठी काढतो आपण सीपीआय इंडस्ट्रियल वर्कर, त्यानुसार त्यांचे पगार वेतन वगैरे ठरवण्यासाठी त्याचा मदत त्यांना त्याचा फायदा होतो. ओके, वाजवी वेतन मिळवून देण्यासाठी. मग काय ड बरोबर आहे. त्यानंतर बघा आता खालपैकी कोणतं मध्यवर्ती बँकेचं म्हणजे काय रे आरबीआयचं, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांचं काय गुणात्मक गुणात्मक म्हणलेलं आहे, संख्यात्मक नाही. संख्यात्मक साधनं काय रे, बँक रेट, रेपो असेल, रिव्हर्स रेपो असेल, एस एल आर असेल, सी आर आर असेल, ओके, ओपन मार्केट ऑपरेशन असेल. मग याच्यामध्ये काय बघा कोणतं नाही म्हणलेलं आहे, मग कोणतं नाही, खुल्या बाजारातील व्यवहार, ओपन मार्केट ऑपरेशन हे काय रे संख्यात्मक साधन आहे. मग कोणतं नाही म्हणलंय हे आहे बघा रे, इथं बघा काय रे बघा रोख राखीव प्रमाण, सी आर आर वैधानिक रोखता, बघा याच्यामधलं काय रे ही संख्यात्मक साधनं आहेत सगळी. खुल्या बाजारातली खरेदी विक्री काय संख्यात्मक आहे. गुणात्मक कोण दिली त्यांनी बघा, आदेशात्मक नियंत्रण, नैतिक मनधरणी, <clears throat> नैतिक सबजानी म्हणा, कर्जाचं नियंत्रण, प्रत्यक्ष कारवाई, प्रसिद्धी, ओके, उपभोक्त्याचं कर्जाचं नियमन, हे काय सगळी गुणात्मक साधनं आहे. ओके, मग तुमचं इझिली उत्तर निघून जाईल. आदेशाचं मार्फत नियंत्रण, उपभोग कर्जाचं नियंत्रण, कर्ज तारण सीमांचं नियमन, हे काय ते गुणात्मक साधनं आहेत. आणि खुल्या बाजारातील व्यवहार हे काय रे संख्यात्मक साधन आहे. आलं की नाही तुमचं इझिली बघा ॲज it is आहे. एक इंडियन एक सॉरी इंडियन इकॉनॉमी नोट्समध्ये पण आहे आणि हा काय रे कम्बाईन बुक आहे, कम्बाईन बुकमध्ये पण आहे. दिसतंय काय C R R S R R आणि काय रे ओपन मार्केट ऑपरेशन. इकडे बघा आदेशादर नियंत्रण, कर्जाचं उपभोग कर्जाचं नियंत्रण, कर्ज रक्कम व तारण्यातला गाळा ठरवणं. ओके, खालील विधानापैकी का रे आता हा तेवीसवा क्वेश्चन आहे, म्हणजे तिसरा क्वेश्चन आहे कशामधला रे इकॉनॉमिक्सचा. खालील विधानापैकी कोणतं बरोबर आहे बघू. हा खरे भारतीय हस्तोद्योग विकास महामंडळाची स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्न साली करण्यात आलेली आहे. ओके, हे बरोबर आहे. आणि पीएम विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजना ही केंद्र शासन पुरस्कृत योजना आहे. खरं तर केंद्रीय योजना ही स्पॉन्सर्ड स्कीम नाही, सेंट्रल स्पॉन्सर्ड स्कीम नाही, तर ही कारण केंद्रीय योजनाच आहे, पण हे चुकीचं द्यायला पाहिजे. पण काय रे आयोगाने हे अ आणि ब दोन्हीही बरोबर दिले आहे फर्स्ट की नुसार. बघूया काय येईल ते. ओके, अ आणि ब दोन्हीही बरोबर या ठिकाणी दिलेलं आहे आयोगाने सध्या तरी फर्स्ट की नुसार. ओके, हे मात्र काय रे आपल्या कम्बाईन बुक किंवा नोट्समध्ये नाही. ओके, हा भारतीय <clears throat> भारतीय लोक लोक सॉरी भारतीय लोकसंख्येच्या अभ्यासात खालीलपैकी सतत बदलणारे तीन प्रमुख घटक कोणते आहेत? कोणते आहेत रे? कोणते बदलतात? पुन्हा लोकसंख्या कोणत्यानुसार बदलते याच्यावर प्रश्न पूर्वी पण आलेला आहे. काय रे? जन्मदर, मृत्यूदर आणि स्थलांतर म्हणजे मायग्रेशन. ओके, म्हणजे काय रे? जन्मदर, <clears throat> मृत्यूदर आणि स्थलांतर. बघा इथे दिले की नाही रे बघा, काय नब्बी भूगोल जुन्यामध्ये होतं, जन्मदर, मृत्यूदर आणि स्थलांतर इत्यादी घटकाचा परिणाम वयरचनेवर होतो, म्हणजेच काय रे त्यांच्या लोकसंख्येवर परिणाम होतो. याच्यावर अगोदरही प्रश्न येऊन गेला ए एस दोन हजार चौदाला. ओके, कशावर कशामध्ये combine संयुक्त गट ब क स्पष्टीकरणाचं. त्यानंतर बघा पाचवा प्रश्न म्हणजे पंचवीसवा ए सेट मधला एकूणातला. ओके, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या दोन हजार चोवीसच्या माहितीनुसार जगातील सर्वोच्च पाच अर्थव्यवस्था कोणत्या आहेत? मग जनरली अर्थव्यवस्था कशावरून काढतो आपण? जीडीपी नुसार. ओके, मग जीडीपी नुसार सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था कोणती आहे? अमेरिका आहे. भारत कितवी आहे रे? पाचवी आहे. मग भारत बघा पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी. बघू आपण पाचवी कुठे आहे रे? इथं आहे का? नाही. इथं आहे का रे? नाही. इथं आहे का रे? नाही. पहिली अमेरिका आहे, इथं आहे का रे अमेरिका? नाही. इथं अमेरिका आहे का रे? नाही. ओके, इथं अमेरिका आहे, हे एक येऊ शकते, नाही तर मग का रे अमेरिका इथे एक, हे एक येऊ शकते. पण इथं का रे भारत दुसरी अर्थव्यवस्था आहे का रे? सेकंड क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे का? निश्चित नाही. मग भारत कितवी आहे? पाचवी आहे. म्हणजे काय ही आणि काय रे अमेरिका पहिली आहे. याच्या एवढ्या दोन आधारावर आपण उत्तर निवडू शकता. एकतर काय रे रद्द होईल नाही तर आपला बरोबर आहे, काय देणे घेणे का आपला काही नाही. म्हणजे काय रे हे उत्तर आहे. बघा इथं दिले काय रे पहिली अमेरिका आहे आणि काय पाचवी भारत आहे. बाकी काय देणे घेणे काय जीडीपी दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस नुसार. ओके, युएसए, चीन आणि काय रे भारत पाचवा. ते काय जपान आणि जर्मनी, पहिले जर्मनी घेतलं आणि जपान घेतलं, ठीक आहे ना. बघू आपण काय ते एकतर काय रे रद्द होईल किंवा बरोबर येईल, पण रद्द होणार नाही जनरली, हेच उत्तर राहील तुमचं. डॉक्टर विजय केळकर समितीचा अहवाल. आता इथं खरं तर काय रे कशासाठी असं मेन्शन केलं किंवा दोन हजार दोनचा अहवाल वगैरे कधीचा मेन्शन केलं नाही, पण ठीक आहे. तर डॉक्टर विजय केळकर जनरली कायसाठी प्रसिद्ध आहेत रे? प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कराच्या सुधारणेसाठी. मग इथं दिले ना तसं कराच्या बाबतीत अप्रत्यक्ष कर चौक विषयक सुधारणा, हे तुमचं उत्तर येईल. ओके, दिले बघा, कारण प्रत्यक्ष तसेच अप्रत्यक्ष कराबाबत हे कार्यगट होता विजय केळकर कार्यगट. ओके, प्रत्यक्ष का अप्रत्यक्ष कार्यगटासाठी त्यांनी काय केले रे सप्टेंबर दोन हजार दोन मध्ये यासाठी कार्य कार्यगट स्थापन केलेले आहेत. ओके, त्यांनी अहवाल पण यासाठी दिलेला आहे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कराच्या बाबतीत. ओके, प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर याबाबत आहे. अरे <clears throat> सातवा प्रश्न एकूणातला इकॉनॉमिक्सचा, डॅश मध्ये मानवी गरिबी निर्देशांक, मानवी ह्युमेन करे पॉवर्टी इंडेक्स एचपीआय त्या जागी काय आले रे? एचपीआयच्या जागी, एचपीआय कधीचा आहे रे? एकोणीसशे सत्त्याण्णवचा आहे. याच्या जागी काय आलंय म्हणतात त्यांनी M P I multi dimensional poverty index संकल्पना कधी वापरण्यात आली रे? दोन हजार दहाला. कुठल्या? मानव विकास निर्देशांक दोन हजार दहाचा. ओके, बघा हेच प्रश्न विचारलाय बघा, का रे एकोणीसशे दहा मध्ये तीन निर्देशांक सुरू झाले, कोणकोणते? हे तीन, त्यापैकी एक एमपीआय म्हणजे मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स, बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक कोणा जागी आला? एचपीआयच्या जागी आला, दिलाय ह्युमन पॉवर्टी इंडेक्सच्या जागी हा काय रे एमपीआय आलेला आहे, दिले. ओके, स्पष्ट उल्लेख केला ह्या नोट्समध्ये आहे. तसंच combine बुकमध्ये पण आहे मानव विकास निर्देशांक, हे combine बुक मधला आहे बघा रे. अरे काय दोन हजार लागू कसं झाला एमपीआय दोन हजार दहा पासून, कोणाच जागी? एसडीआर दोन हजार दहाच्या, बरं दहा नुसार हा लागू झालाय, कोणाच जागी? एचपीआयच्या जागी एकोणीसशे सत्त्याण्णवच्या, बरोबर.
मग तुमचं उत्तर काय येईल मग इथं लक्षात ठेवा तीन नंबर. ओके, नेक्स्ट बघा, असं कुठलाच प्रश्न नाही की रे काय बघा जवळपास काय म्हणतोय तेरा प्रश्न, म्हणजे जवळ का रे बारा तेरा प्रश्न जे आहेत ती करे बारा प्रश्न तर एक्झॅक्ट करे तुमच्या खरे आपल्या combine books आणि combine बुक आणि नोट्स मधून आहेत, म्हणजे तुम्हाला वेगळं काही करण्याची गरज नाही. पुन्हा पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला. ओके, मग त्यानंतर काय रे हे तर तुम्हाला खूप कन्सेप्ट मी काय बॅचमध्ये पण क्लिअर केलेत. तुम्ही जर कोणी आपली फाउंडेशन बॅच करणारे विद्यार्थी असेल किंवा मी म्हणतो combine बुक रिव्हिजन बॅच करणारे विद्यार्थी असो किंवा टार्गेट बॅच असो, इथं कुठल्याही विद्यार्थ्याचं हे चुकणार नाही, एवढ्या कन्सेप्ट आपण त्यांच्या क्लिअर केलेले आहेत, बरोबर. बघा तर स्थूल राष्ट्रीय उत्पादनापेक्षा स्थूल म्हणलंय, स्थूल म्हणजे स्थूल राष्ट्रीय जीएनपी म्हणा काय असेल ते, ओके जीएनपी जीडीपी काय असेल. बघा स्थूल राष्ट्रीय उत्पादनापेक्षा अरे निव्वळ, आता इथं इंग्लिशमध्ये काय दिले तेवढं बघा. ओके, किती नंबर आहे रे, ट्वेंटी एट नंबर क्वेश्चन. हा नेट स्थूल ग्रॉस नॅशनलच दिले, ठीक आहे. बघा जीएनपी दिले. आता इथं निव्वळ राष्ट्रीय उत्पादन म्हणजेच काय रे एन एन पी, इथं एन म्हणजे काय रे नेट होते यार, इथं जी म्हणजे काय होतं रे ग्रॉस होतो, ग्रॉस म्हणजे स्थूल. ओके, मग काय म्हणते बघा स्थूल राष्ट्रीय उत्पादनापेक्षा निव्वळ राष्ट्रीय उत्पादन नेहमीच कमी असते. काय म्हणते स्थूल राष्ट्रीय उत्पादनापेक्षा निव्वळ कमीच असणार ना. स्थूलमध्ये काय असतो रे घसारा असतो, स्थूलमध्ये घसारा असतो, निव्वळमध्ये घसारा नसतो. मग आता काय रे जीएनपी मधून घसारा वजा केल्यास एन एन पी मिळते, कमी असते, बरोबर आहे. आणि स्थूल राष्ट्रीय उत्पादना करे उत्पादनात करे घसाऱ्याचा समावेश असतो, बरोबर आहे ना, शंभर टक्के बरोबर आहे. स्थूलमध्ये घसाऱ्याचा समावेश असतो ना डिप्रिशिएशनचा, आणि निव्वळ राष्ट्रीय उत्पादनामध्ये घसाऱ्याचा समावेश नसतो. म्हणजे काय बघ कोणतं योग्य आहे रे, अ आणि ब दोन्ही बरोबर आहे तिथं, अ आणि ब ट्वेंटी एटचं काय रे दोन्हीही बरोबर आहे, तिथं दिलंय बघा काय रे घसारा स्थूल विरुद्ध निव्वळ मुद्दा मी इथं दिलाय, ग्रॉस वर्सेस नेट म्हणजे घसारा वजा न करता मोजल्या मूल्यवर्धिताला काय रे स्थूल मूल्यवर्धित म्हणतात. म्हणजे स्थूल कधी नाव येते जर घसारा वजा न करता मोजलेलं, आणि स्थूल मूल्यवर्धितातून म्हणजे काय रे ग्रॉस मधून जर तुम्ही काय केलं घसारा वजा केला तर निव्वळ मिळते कोणतं पण. ओके, सेम त्याच्यावरच प्रश्न विचारलाय. मग जीडीपी म्हणजे एका आर्थिक वर्षात देशाच्या सीमेअंतर्गत उत्पादित झालेल्या सर्व अंतिम वस्तू व सेवांची मूल्य असते, म्हणजे याच्यामध्ये काय रे घसारा वजा न करता काय रे या जी मध्ये मोजलं जाते. मग जर समजा काय रे नेट म्हणजे काय जीडीपी मधून किंवा काय रे आता बघा एनएनपी म्हणजे काय रे इथं एनएनपी विचारलंय, जीएनपी मधून घसारा वजा केल्यास एनएनपी मिळते, लक्षात ठेवा. पण इथं काय रे जे काय तुम्हाला जीएनपी आहे जीएनपी मध्ये मात्र घसारा वजा केला जात नाही, लक्षात ठेवा. एका आर्थिक वर्षात एका एका देशाच्या नागरिकांनी उत्पादित केलेल्या सर्व अंतिम वस्तू व सेवांचा आर्थिक मूल्य यात कुठे उत्पादित केले यापेक्षा कोणी उत्पादित केले याला महत्व आहे. ओके, म्हणजे यात मग काय घसारा वजा केला जात नाही. भारताच्या तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पाबाबत खालीलपैकी कोणतं विधान विधाने बरोबर आहेत असं विचारलंय. ओके, हे ऍक्च्युअली तेवीस चोवीसचं आता कधी काय चालू आहे रे, आता खरं तर पंचवीस सव्वीसचा आलेला आहे.
बरोबर. आपला विचारलंय काय, आपण चोवीस पंचवीस चोवीस पंचवीसचा अभ्यास करून गेला असाल, तुम्हाला विचारलंय काय तेवीस चोवीसचं, ठीक आहे. भरडधान्यास स्त्री अन्न म्हणतात, हे आपण अनेक वेळेस वाचलेलं आहे, मी दिलेलं पण आहे याच्या अगोदर. ओके, हे तर सगळ्यांनाच येईल वाक्य, पहिलं पहिलं वाक्य बरोबर आहे, हे सगळ्यांनाच येईल, म्हणजे हे येणार नाही. बघा, किसान क्रेडिट कार्ड सुविधा वाढवण्यासाठी रुपये तेवीस हजार कोटी रुपये तरतूद केली. मित्रांनो हे कोणालाच बरोबर येणार नाही बघा, तुम्ही असं कन्सिडर करू नका. आता मला एक करे मी इथं काय <clears throat> तुम्हाला चेक करून किंवा आन्सर की आली म्हणून इथं सांगू शकतो, पण का रे हे कुठल्या तरी विद्यार्थ्याला येणार आहे का रे? निश्चित येणार नाही. अशी प्रश्न बरोबर यावा असं कधीही अपेक्षा करू नका, बरोबर. मग आता काय रे बाबा, केवळ अ तर बरोबर आहेच, किसान क्रेडिट कार्ड सुविधा वाढवण्यासाठी रुपये तेवीस हजार कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली, बरोबर आहे. आणि राष्ट्रीय पशुधन मिशन करिता जवळजवळ काय चारशे दहा कोटी केले, एक हजार कोटी नाही, हे चुकीचं आहे. म्हणजे काय पाहिजे मग, अ आणि ब बरोबर पाहिजे. ओके, पण हे बरोबर येण्याचे चान्सेस काय रे रेअर असतात, वन पर्सेंट मध्ये तुक्का कार्यक्रम. ओके, दिले इथं तेवीस आंतरराष्ट्रीय अन्नधान्य वर्ष म्हणजेच काय स्त्री अन्न वगैरे, बाकीचे आहेत का नाही, मग याच्यावर प्रश्न सुटेल का नाही, मग हे सोर्स सोर्स काय म्हणजे फक्त एका पहिल्या ऑप्शनसाठी दिले, याच्यावरून सुटत नाही. म्हणूनच तुम्हाला काय सांगितलं, कमीत करे बारा मात्र एक्झॅक्ट आहेत, त्यामुळे काही टेन्शन नका घेऊ. बा भारतीय रहिवाशांसाठी खालीलपैकी कोणते परवानगी असले विदेशी चलन व्यवहार, आता विदेशी चलन व्यवहार कुठे चालतात रे, सगळे आरबीआय थ्रू चालतात, किंवा मग काय रे जे काय वैधानिक किंवा काय स्टॉक एक्सचेंज असते मान्यता प्राप्त ज्याला म्हणून स्टॉक एक्सचेंज, ते चल करे तिथून चालते. मग कोणतं व्यासपीठ, व्यासपीठ प्लॅटफॉर्म म्हणा, ओके नाही म्हणते तर का रे हे असणारच आहे, का रे मान्यता प्राप्त स्टॉक एक्सचेंज बरोबर आहे. भारतीय रिझर्व्ह बँक, रिझर्व्ह बँक येत असेल तर ते बरोबरच आहे बघा, अधिकृत बँक असते बरोबर, हे बरोबरच आहे. आणि फॉरेक्स ट्रेडिंग सेवा देणारं, फॉरेक्स ट्रेडिंग सेवा देणारं कोणतंही ऑनलाईन प्लॅटफॉर्म जमते का रे, मी उद्या सुरू करेल, जमल का ते, नाही ना, मग काय रे हे नाही, हे येणार नाही. ते मान्यता प्राप्त असेल तर ठीक आहे, पण कोणतंही ऑनलाईन प्लॅटफॉर्म हे चुकीचं येणार आहे. मी म्हणतो हे लॉजिकली कुठलंही पोरगं का रे हे बरोबर आलं पाहिजे. ओके, लॉजिकली का रे मी तर म्हणतोय बीपीएल प्रश्न आहे, इथं काय याला रेफरन्स लागण्याची गरज नाही. ओके, हा तसं बी काय रे परकीय चलनसाठ्याचा सांभाळ करणं कोणाचं काम आहे, आरबीआयचं काम आहे. या आरबीआयच्या कार्य कार्यामध्ये ते मध्यवर्ती बँक, मध्यवर्ती बँकाचं कार्य आहे. ओके, त्यावरून तुम्ही ते उत्तर सोडवू शकता. भारतीय राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन संस्थेचं कार्य नाफेडचं विचारले, मुख्य उद्दिष्ट काय रे नाफेडचं, कर्ज वाटप करणं काम आहे का त्यांचं, नाही. ग्रामीण औद्योगिकरण चालना देणं आहे का, नाही. अरे कृषी मालाचं सहकार्य सहकारी तत्वावर म्हणलं, हे लक्षात ठेवा. विपणन म्हणजे खरेदी विक्री, नाफेड मार्फत, सॉरी हे येणार आहे बरोबर, कारण नाफेडलाच आपण काय देतो सर, नाफेडला देतो ना आता सध्या आपण काय सोयाबीन वगैरे नाफेडच घेऊन जातो ना. अय नाफेडला मी काय केलंय, माझं सोयाबीन दिले एकोणपन्नास एकोणपन्नासशे काहीतरी लागले बाबा, अठ्ठेचाळीसशे एवढा भाव लावला, बरोबर ना, ऐकता की नाही रे, त्याच्या आधारावर पण उत्तर देऊ शकला असतात तुम्ही, बरोबर. शेतकऱ्याचे लेक लेकरं आहेत सगळे आपण, बरोबर. स्वस्त दरात कृषी उत्पादन विकणे नाही, ओके हे बरोबर आहे. म्हणजे काय रे फक्त क बरोबर येईल इथं. मग याचा अर्थ काय बघा, आता दिले बघा, काय रे नाफेड <clears throat> दिले की सगळं. Cooperative marketing federation of India दोन ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावन्न. फक्त आपला काय विचाराल, नाफेड हे शासकीय मालाची खरेदी विक्री म्हणजे विपणन बाजार उपलब्ध करून देणारी सर्वात मोठी सहकारी संस्था, याच्यावरच विचारले, बरोबर. हा, आंतरराष्ट्रीय कृषी व्यापारास चालना देणं आहे, बरोबर, आणि कृषी निर्याशी चालना देणं, पण हे तुम्हाला याच्यावर विचारलाय प्रश्न, नोट्समध्ये आहे बघा. ओके, हा, भारतीय अर्थसंकल्पासंदर्भात खालीलपैकी कोणतं विधान बरोबर आहे? अर्थसंकल्प म्हणल्यावर काय तरी जमा आणि खर्च येतेच, एकूण जमा आणि एकूण खर्च. ओके, हे तर काय बेसिकली आहे. आणि काय अर्थसंकल्पामध्ये राजकोषीय तूट आहे, प्राथमिक तूट आहे, त्यानंतर काय रचनात्मक तूट, सॉरी रचनात्मक सॉरी प्राथमिक तूट आहे, राजकोषीय तूट आहे, त्यानंतर त्यानंतर काय रे महसुली तूट आहे, आणि काय इफेक्टिव्ह रेव्हेन्यू डेफिसिट पण आहे, म्हणजे काय रे परिणामी महसुली तूट पण आहे. हे पण दर्शवते, हे पण दर्शवते, हे पण दर्शवते, म्हणजे काय वरील सगळे बरोबर येतील. बरोबर, इथं दिलंय सगळं बघा रे बाबा. काय इथे जमा आणि खर्च सगळा असतो. काय वैशिष्ट्य म्हणलं तर बघा महसुली तूट असते, रेव्हेन्यू डेफिसिट आता किती आहे बघा, चोवीस पंचवीसचं पण दिलेलं आहे वन पॉईंट एट पर्सेंट. परिणामी प्रभावी महसुली तूट पण आहे, ते त्याचंही चोवीस पंचवीस मध्ये दिलेलं आकडेवारी झिरो पॉईंट एट पर्सेंट आहे, दाखवतात म्हणून दाखवतो. Effective revenue deficit, revenue deficit आहे. त्यानंतर काय कॅपिटल डेफिसिट आहे का? नाहीच, कॅपिटल डेफिसिट नाहीच भारतामध्ये. नंतर बघा फिस्कल डेफिसिट, बघा फिस्कल डेफिसिट जे आहे तर फिस्कल डेफिसिट पण आहे. सध्या फिस्कल डेफिसिट किती आहे रे, <clears throat> किती आहे तेवीस चोवीस मध्ये फाय पॉईंट सिक्स पर्सेंट वगैरे होती. आणि प्रायमरी डेफिसिट, प्रायमरी डेफिसिट पण आहे. म्हणजे याचा अर्थ काय, फक्त आपलं काय काय आहे ते विचारलंय, बाकी काही बघायची गरज नाही या ठिकाणी. बघा महसुली तूट आहे, परिणामी प्रभावी महसूल आहे, हे कशामध्ये combine बुकमध्ये दिले आहे. राजकोषीय तूट आहे, करे भांडवली तूट आहे का? नाही, भांडवली आधिक्य निर्माण झालेलं आहे. ओके, आता हरित क्रांती बघा, हा प्रश्न का रे कसा सोडवायचा बघा. हरित क्रांती, सोनेरी क्रांती, निळी क्रांती, पिवळी क्रांती. मग आपला हरित क्रांती कायसाठी झाली रे? हरित क्रांती अन्नधान्याच्या पिकासाठी झाली नाईन्टीन सिक्स्टी सिक्सला वगैरे. ओके, म्हणजे काय हरित क्रांती अन्नधान्य उत्पादन, मग काय पाहिजे? अच तीन पाहिजे. अच तीन इथं आहे का, इथं आहे का, इथं आहे का? नाही, एकाच जागी आहे. मग उत्तर हेच आहे, बाकी काय बघत बसायचे. म्हणजे हे बाकी मी हे तीन बघत बसण्यात वेळ घालवणार नाही. मग तुम्हाला सांगितलं का रे मॅच the pair सोडताना याच पद्धतीनं सोडलं पाहिजे, बाकी काय आता माहीत असावं काही गरज नाही. बघा इथं काय रे पिवळी क्रांती, निळी क्रांती विचारले, मत्स्य उत्पादन आहे का इथं? मत्स्य उत्पादन आहे. काय सोनेरी क्रांती, सोनेरी क्रांती कायसाठी अरे बाबा? सोनेरी क्रांती फलोत्पादन किंवा मधुमक्षिका पालन आहे. अरे बाबा हरित क्रांती अन्नधान्य उत्पादन आहे, त्याच्यावरून तुमचं उत्तर इझिली निघून जाईल इथं. ओके, इथं बघा combine बुकमध्ये पण दिलं आहे, हे नोट्स मधलं आहे. ओके, भारतीय संविधानातील अनुच्छेद डॅडॅश मध्ये केंद्रीय अर्थसंकल्पाची परिभाषा केली आहे. केंद्रीय अर्थसंकल्प कशामध्ये? एकशे बारा मध्ये आहे, एकशे बारा कलमामध्ये येणार आहे. आणि राज्याचा म्हणला तर दोनशे दोन मध्ये आहे, बरोबर ना? केंद्राचं विचारलंय एकशे बारा. मी इथं सगळी कलम तुम्हाला काय दिली आहेत व्यवस्थित, की काय रे ही कलम लक्षात ठेवा एवढं सांगितलंय. कशामध्ये? पब्लिक फायनान्स आणि टॅक्सेशन मध्ये दिलेलं आहे. बघा काय रे धनविधेयकाची व्याख्या दिली आहे. बघा इथं काय दिलंय, वार्षिक वित्तीय विवरणपत्र, त्यालाच केंद्राचा अर्थसंकल्प म्हणतो. याच्यावरच तुम्हाला विचारले कलम एकशे बारावर, बरोबर ना? पण राज्याचा म्हणला तर दोनशे दोन वर आहे.
खालीलपैकी कोणतं विधान सत्य आहे बघू आपण. स्थूल देशांतर्गत उत्पादनामध्ये, देशांतर्गत म्हणलं म्हणजे जीडीपी आहे बघा, अरे जीडीपी उत्पादनामध्ये नागरिकांनी देशाबाहेर कमावलेले उत्पन्न समाविष्ट नसते म्हणते, बरोबर आहे. अरे देशांतर्गत जीडीपी म्हणजे काय रे, एका वर्षात देशाच्या सीमेअंतर्गत जेवढ्या वस्तू आणि सेवा निर्माण होतात त्यांच्या किमतीची बेरीज, म्हणजे देशांतर्गत. मी तुम्हाला बरेच वेळेस असं करूनही दाखवलंय की या सीमेअंतर्गतच, याच्या बाहेर नाही सीमेच्या. मग अरे देशाबाहेर कमावलेले उत्पन्न समाविष्ट नसते म्हणते, म्हणजे याचा अर्थ बरोबर आहे. स्थूल देशांतर्गत उत्पादनामध्ये म्हणजेच काय जीडीपी मध्ये नागरिकांनी देशाबाहेर कमावले उत्पन्न समाविष्ट असते म्हणते, हे चुकीचं आहे. अरे देशाबाहेर कमवले उत्पन्न समाविष्ट नसते म्हणजे काय रे, फक्त अ बरोबर आहे या ठिकाणी. बघा रे बाबा, जीडीपी म्हणजे काय, एका आर्थिक वर्षात देशाच्या सीमेअंतर्गत, स्पष्ट उल्लेख आहे का रे, नागरिक असो कोणी असो पण देशांतर्गत, परकीय पण असो, आपल्या देशामध्ये देशामध्ये कोणी कोणी रे, एखाद्या पुण्यामध्ये समजा का रे युएसए ची कंपनी आहे, तिचं उत्पन्न येईल, पण भारतातली कंपनी अमेरिकेमध्ये आहे, त्यांचं उत्पन्न गृहीत धरलं जात नाही. भारताच्या सीमेअंतर्गत जेवढे आहेत त्याच्यात जीडीपी म्हणजे देशाच्या सीमेअंतर्गत उत्पादित झालेल्या सर्व अंतिम वस्तू आणि सेवा येईल. ओके, म्हणून ते उत्तर तुमचं काय येईल, बरोबर येईल. इथं पण दिले बघा पुन्हा देशाच्या सीमेअंतर्गत, हे काय आपल्या combine बुकमध्ये आहे बघा. अशा प्रकारे बघा आपण काय रे जवळजवळ इकॉनॉमिक्सला किती प्रश्न आलेले आहेत रे, इकॉनॉमिक्सला तुम्हाला जवळपास पंधरा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. पंधरा प्रश्नापैकी बघा पंधरा प्रश्नापैकी बारा प्रश्न हे काय रे थेट आहेत, थेट ॲज it is. आणि जवळजवळ काय आपण दोन प्रश्न जे आहेत ती लॉजिकली तुम्ही तिथं काय उत्तर देऊ शकता, लॉजिक देऊन तुम्ही उत्तर निवडू शकता. एक प्रश्न मात्र कठीण विचारलाय ते कोणाला येणार नाही. ओके, पण काय रे पंधरा पैकी तुम्ही जवळजवळ काय रे तेरा ते चौदा प्रश्न तुमची इझिली बरोबर येतील या स्वरूपाची होती. म्हणून काय रे बघा जर काय रे सोर्सेस कमी ठेवला तर त्याचा निश्चित फायदा होतो, याची शाश्वती मी देऊ शकतो. ओके, या पंधरा पैकी काय रे तेरा चौदा काय झाला का रे पंधरा पैकी पंधरा पण आले असतील, पण काय रे जर किमान किती आले पाहिजे, तेरा तरी प्रश्न पंधरा पैकी आले पाहिजे होते. ओके, तर आणि तुम्हाला माहिती आहे की आपण रिव्हिजन बॅच असेल किंवा काय रे जरी combine बुक जरी वाचला असेल किंवा नोट जरी वाचले असतील तर त्या विद्यार्थ्यांना मार्क आले असणार आहेत. ओके, तर ज्यांना <clears throat> काय रे विद्यार्थ्यांना ज्या विद्यार्थ्यांना काही अडचणी असतील त्या या विषयाशी रिलेटेड तर मला डायरेक्टली प्रश्न विचारू शकता. ओके, आणि मित्रांनो ज्यांना बॅच करायची आहे आपली तर ती विद्यार्थ्यांनी करे आपली चाणक्य बॅच असला तर चाणक्य बॅच तर करे मला वाटत नाही की ती आता <clears throat> काय तुम्हाला कोण्या विद्यार्थ्याला मिळेल, कारण पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आपण ती बॅच क्लोज करणार होतो, पण त्याच्या अगोदरच करे विद्यार्थी जे काय आहेत आपण जास्त विद्यार्थ्यांना ॲडमिशन देत नाही, ती बॅच आता करे जवळपास मला वाटते या एक दोन दिवसामध्ये ती क्लोज होईल. ओके, तर <clears throat> एक दोन दिवसामध्ये जे ॲडमिशन घेतील त्या विद्यार्थ्यांना मिळेल, पण नंतर मात्र मिळणार नाही. ओके, का तर कारण कसं असते कधी पण ॲडमिशन घेतलं तर मग काय कंटिन्यू मग काय मी शिकवत राहील आणि तो म्हणाल की मी सर आज ॲडमिशन घेतलं तर काय फायदा होणार आहे का मला, का म्हणजे काय ते किती ॲडमिशन दिले म्हणजे काय रे ॲडमिशनला काय रोख का लावतो आपण, कारण पर्सनली मेंटरशिप द्यावं लागतो, पण उगाच किती विद्यार्थी घेऊन त्यांना न्याय देता येत नसेल तर मग त्यांना थांबवलेलं बरं असते. ओके, तर बघा ह्या जर एवढंच मटेरियल इकॉनॉमिक्सला केला तर निश्चित तुम्हाला प्री आणि मेन्सला पण फायदा होईल. धन्यवाद मित्रांनो.